कधी कधी ना मलाही वाटतं की सकाळी सहा वाजता उठावं, म्हणजे जरा आरामात कामं करता येईल आणि वेळही मिळेल. पण काय करू, उठल्याच जात नाही. कशी तरी मी साडेसहाला उठते, पण साडेसहाला उठूनही माझी कामं बरेचदा वेळेत कंप्लीट होतात. कधीतरीच अशी धावपळ होते जशी की आज झाली. म्हणजेच काय, काहीतरी खाऊन घे, बॉटल घे, डब्बा ठेव, हे ठेवलं आहे का, ते ठेवलं आहे का, हे सगळं असतं. आणि या घाई गडबडीत ना आज रियांश बॉटल विसरला. तो आता एवढ्या वर्षात एकदाच टिफिन विसरला होता आणि बॉटल मात्र तीन ते चार वेळा विसरलेला आहे. आणि एकदा मला आठवतं उन्हाळ्याच्या वेळी ना तो बॉटल विसरला होता आणि त्यावेळी त्याला डिहायड्रेशन झालं होतं, खूप आजारी पडला होता. तर मनात एक धास्ती असते ना, तर मला तसंच वाटतं की आता बॉटल घेऊन गेला नाही आहे, मग पाणी पिता येईल का, किंवा फिल्टर असतं पण तिथे ग्लास असतील का, किंवा कसा पिईल, हे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात असतात. पण अश्विन एकदम काम असतात की त्याला तहान लागली तर कसं तरी ॲडजस्टमेंट तो करेल आणि पिऊन घेणार. मग म्हटलं की चला आपण अश्विनवर ओरडल्यापेक्षा किंवा आपलं छोटंसं भांडण झाल्यापेक्षा ते इग्नोर करूया आणि आजच्या दिवस पिऊन घेईल असा विचार करूया. कारण माझं काय होतं, बॉटल विसरला किंवा टिफिन विसरला तर मी अश्विनवर ओरडते किंवा भडकते की मी एवढं सगळं करत असते, मग तुम्हाला फक्त बॉटल आणि टिफिनवर लक्ष द्यायला काय होतं, ही सगळी बडबड माझी चालू असते. आज मी अजिबात काहीच बोलले नाही, बडबडही केली नाही, फक्त एकच वाक्य बोलले की उद्यापासून बॉटल ठेवली आहे की नाही हे चेक करण्याचं काम तुमचं, म्हणजे नेक्स्ट टाईम जर बॉटल विसरला तर मला बडबड करता येईल ना. असो. आ, तर आज ना चहा घेताना टोस्ट खायची खूप इच्छा झाली. तसं तर मी टोस्ट आणतच नाही, पण एकदा का सवय लागली ना की मग आपल्याला तसा चहा अजिबात जात नाही. टोस्ट नव्हते, चहा ठेवला होता आणि अचानक टोस्ट खायची इच्छा झाली. आणि हीच असते आपल्या ऑनलाईन शॉपिंगचा फायदा, म्हणजे अगदी दहा मिनिटात जे पाहिजे ते घरी येतं. पण हां, यामुळे ना थोडासा खर्चही वाढतो. म्हणजे फक्त टोस्ट आणायचा होता, पण ते कसं ऑनलाईन शॉपिंगमध्ये फ्री डिलिव्हरी पाहिजे असेल तर आणखी काहीतरी ॲड करावं लागतं. मग त्यासोबत काहीतरी आणखी एक्स्ट्राचा आपण ॲड करतो जे खरंच गरजेचं असतं, म्हणजे लागतं, पण तेव्हाच त्याची गरज नसते. जसं की ताक ऑर्डर केलं आहे आणि बऱ्याच एक दोन गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत, तर जाऊ द्या. मस्तपैकी चहा घेतला आणि त्यानंतर केसांना तेल लावलं होतं मी काल रात्रीच, तर आज मी फेस मसाज करते आहे. सेम जे अल्मंड ऑइल मी वापरते ना त्यानेच करते आहे, किंवा मग एखादं जेल असेल किंवा, अ, साधं आपलं, अ, खोबरेल तेल असतं ना त्यानेसुद्धा मसाज केलेली चालते. त्यांनी ना मसाज म्हणजे बल-, ब्लड सर्क्युलेशन आपलं झालं पाहिजे, आपली जी स्किन आहे ती थोडीशी टाईट होण्यासाठी आणि मदत होते. आता काल थोडेफार प्लांट्स लावून घेतले होते ना, तर इथे खूप माती पडली होती आणि पावसामुळे जरा ती आणखीनच चिखल नाही म्हणता येणार, पण जरा आणखी ते विस्कटल्यासारखं दिसत होतं. मग आज बाल्कनी झाडून घेतली आणि अशी स्वच्छ करून घेतली.
तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर मस्तपैकी हेअर वॉश केला आणि आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाचं म्हणजे नैवेद्य मला बनवायचा आहे, त्यानंतर पूजाही करायची आहे. तर आता भेंडी कट केलेली होती, पण अश्विन बोलले की भेंडी कट करू नको, आज जरा पनीर बनव. तर कुकर लावून घेतला सगळ्यात आधी तर, आणि त्यानंतर घर पुसून घेतलं. त्यानंतर मला आज खूप दिवसानंतर उंबरठा लेपन करायचं आहे. तसं तर मी करते, पण बरेचदा शेअर करत नाही किंवा मग असं सणासुदीच्या दिवशी तर स्पेशली केल्याच जातं. तर मस्तपैकी बाहेरचंही झाडून घेतलं, पुसून घेतलं, उंबरठाही पुसून घेतला आणि त्यावर आता असं हळदीचं लेपन करणार आहे. आता बघा, आता हा लाकडी उंबरठा नाही आहे, मला माहिती आहे की लाकडी उंबरठा पाहिजे असतो, पण तो ना ॲक्च्युली घराचं जेव्हा इंटेरियर किंवा काम चालू होतं ना तेव्हाच ॲक्च्युली करायला पाहिजे होता, पण तेव्हा काही एवढं डोक्यात आलं नाही किंवा लक्षातच राहिलं नाही. आणि आता परत तो चेंज करणं कधी होईल कधी नाही माहिती नाही आहे. सो बघूया कधी चेंज करणं झालं, स्वामींच्या मनात असेल तर ते नक्कीच होईल. तर छानपैकी आता पूजा करेल आणि पूजा करायला आज जरा थोडासा वेळच लागणार आहे, कारण गुरुपौर्णिमेची पूजा असते आणि पूजा करायला वेळ लागला. त्यानंतर आरती केली, आरती केल्यानंतर उंबरठा जो लेपन करते ना तिथेसुद्धा हळदी कुंकू वाहून छान दिवा म्हणजे आरतीच आरतीचं ताट मी घेऊन जाते. तशीही मला सवय आहे आरती केल्यानंतर जो बाप्पाचा फोटो लागलाय ना डोअरवर, त्याला मी नेहमीच आरती घेऊन जात असते. तेवढाच दरवाजाही ओपन असतो आणि पूर्ण घरातही असा आरती किंवा धूप दाखवल्या जाते. आता प्लास्टिकचे डबे तर आपण वापरतच नाही आणि स्टीलचे वापरले तर मग ते ऑफिसमध्ये घेऊन जायचे असेल तर त्यात गरम करता येत नाही. त्यामुळे अगदी कमी किमतीत ना असे आपल्याला मायक्रोवेव्ह सेफ लंच बॉक्स मिळतात. तर आता मी ऑलिव्हवेअरचा हा लंच बॉक्स ऑर्डर केलेला आहे. हा अश्विनला त्यांच्या मित्रांना गिफ्ट करायचा आहे आणि अश्विनचाही आत्ता जो मी घेतला होता काही दिवसांपूर्वी तो अशाच टाईपमध्ये येतो. तर यामध्ये ना तीन डबे आलेले आहेत. तर एक सहाशे एम एलचा आहे आणि दोन जे आहेत ते चारशे एम एलचे आहे आणि हा जेन्सन्सचा होता, हा अश्विनचा. यामध्ये तरी एक स्टीलचा आहे, पण आत्ता जो घेतला आहे ना आम्ही ऑलिव्हवेअरचा त्यामध्ये तिन्ही डबे मायक्रोवेव्ह सेफ आहेत आणि ऑलमोस्ट क्वालिटी सेम आहे, फक्त ब्रँडचा थोडाफार फरक असतो आणि मस्त आहेत. याची क्वालिटी म्हणजे आतमधून स्टील आहे आणि बाहेरून प्लास्टिक आहे, जे की मायक्रोवेव्ह सेफ आहे. म्हणजे ऑफिसमध्ये घेऊन गेल्यानंतर पॅन्ट्रीमध्ये मायक्रोवेव्ह असतं तर तिथे ना गरम करून खाता येतं, कारण बरेच वेळपर्यंत ते अन्न तसंच राहतं बॅगमध्ये. गरम आपल्याला घरी कशी गरम करून खायची सवय असते, आता मुलांना टिफिनमध्ये गरम करण्याची काही सोय नसते, त्यांच्यासाठी पण हे आपण वापरू शकतो, कारण बाहेरचं प्लास्टिक जरा हेवी असल्यामुळे ना अन्न बरंच वेळ गरम राहतं त्याच्यामध्ये. तर बघा असे तीन कंटेनर आहे आणि हे ॲक्च्युली ना स्कूलमध्ये जे मुलं जातात त्यांच्यासाठीही बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे एक जो मोठा टिफिन आहे त्यामध्ये आपलं जो स्नॅक्स देतो तो द्यायचा आणि जे दोन कंटेनर आहेत किंवा दोन डबे आहेत त्यामध्ये भाजी आणि चपाती, म्हणजे थोडी मुलं मोठी झाली ना की त्यांच्यासाठी हा टिफिन बेस्ट ऑप्शन आहे. तर ह्या हा जो प्रॉडक्ट आहे किंवा हा जो लंच बॉक्स आहे तो मी टॅग करते, जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी किंवा मग हजबंडसाठी घ्यायचा असेल किंवा मग कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर. आता ते झाल्यानंतर मी हे सगळं काय काढून बसली असं तुम्हाला विचार आला असेल. आता खूप दिवसापूर्वी ना मी सिल्क थ्रेड ज्वेलरी जर तुम्ही ऐकलं असेल तर तुम्हाला माहिती असेल, ती मी बनवायची आणि त्याचं बरंच मटेरियल माझ्याकडे अजूनही आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की छोटं मोठं काहीतरी काम करत जा, म्हणजे आपण Busy राहतो आणि कधी वाटलं तर आपल्याला चार पैसेही मिळतात. तर मी ना कधीच रिकामी राहिली नाही, कारण मला काहीतरी असं करायची नेहमीच इच्छा असायची. सो रियांशच्या रियांश व्हायच्या आधी तर मी जॉब केला, पण रियांश झाल्यानंतर सुरुवातीचे दोन वर्ष आहेत ते काहीच करता आले नाही. त्यामध्ये आम्ही शिफ्टिंग केलं, म्हणजे मुंबई टू पुणे आलो होतो, त्यानंतर पुण्यात परत मुंबईला गेलो. पण तरीसुद्धा ना रियांश जेव्हा शाळेत जायला लागला तेव्हा मला असं सिल्क थ्रेड ज्वेलरीची आयडिया आली आणि हे जे इयरिंग आहे ना ते मी बनवलं आहे. कसं बनवलं तुम्हाला दाखवते. तर अशा ना माळा आहेत. आता ह्याचं प्रॉपर नाव मला माहिती नाही आहे की याला काय म्हणतात, विसरली आहे मी, पण हे सगळं मटेरियल मी विकत आणलं होतं, जी पिंपरी आहे तिथून आणलं होतं. तर बघा अशा माळा आहेत, त्याच्या ना बारा बरी बारा बारा मणी येतील अशा मी सगळ्या त्या कट करून घेतल्या आणि ती जी गोल रिंग होती ना छोटी, त्यात त्या सगळ्या टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मग त्याला ते दुसरं जे आपल्या इयरिंगला असतं ना झुमक्यांना, ती जी कडी ती व्यवस्थित लावणार आहे. असे थ्रेडही माझ्याकडे भरपूर आहेत. सो मी विचार करते की थ्रेडमध्ये पण जे लॉंग इयरिंग्स येतात ना ते बनवायचे. असो, तर मी काय सांगत होते की रियांश व्हायच्या आधी तर मी जॉब केला, त्यानंतर मग हे सिल्क थ्रेड ज्वेलरीचं जरासं काम केलं, त्यानंतर लॉकडाऊन लागलं आणि मग त्यानंतर मला वाटलं की बापरे आपलं काहीच करू शकत नाही आहे. मग लॉकडाऊनचा जरासा एक मधला पिरियड होता, त्यावेळेत मी केकचा क्लास केला आणि त्यानंतर मग केकचा बिझनेस चालू केला. रिकामं राहणं म्हणजे ना खरंच आपलं डोकं रिमा रिकामं राहतं आणि ते म्हणतात ना रिकामं डोकं शैतानाचं घर, तर तसं अजिबात राहू नका, काही ना काही करत राहा. तर अशा सोप्या पद्धतीने मी ते इयरिंग बनवले. मागच्या बर्थडे पार्टीला गेली होती ना तर तशा टाईपचे इयरिंग, असे नाही पण अशा टाईपचे इयरिंग मी एकीच्या कानात बघितले होते आणि तिथून मला ती आयडिया आली. म्हटलं आपल्याकडे मटेरियल आहे आणि किती वर्षापासून ते तसंच पडलं आहे, कधीतरी मी तुमच्याशी ते सगळं मटेरियल शेअर करेल. आणि सिल्क थ्रेडचं आणखी एक इयरिंग्सची डिझाईन माझ्या डोक्यात आली आहे, तीसुद्धा लगेच म्हणजे लगेच नाही, येणाऱ्या काही दिवसांमध्ये बनवेल आणि तुमच्याशीही शेअर करेल. बघा वाटतंय का की घरी बनवले आहेत आणि ते जे पर्ल आहेत ना किंवा जे छोटे मणी आहेत ते खूप क्यूट आहेत, त्याची डिझाईन क्यूट आहे म्हणून. आणि असेच इयरिंग्स जर आपण मार्केटमधून आणतो म्हटलं ना तर खूप महागाचे पडतील, पण घरच्या घरी अगदी कमी पैशात झाले आहेत कारण ते मटेरियल स्वस्त मिळतं. तसाच मी हे सेम माळ वापरून ना एक असा ज्वेलरी ज्वेलरी टाईप काहीतरी बनवणार होते, पण ते सुद्धा अर्धवट राहिलं आणि काय माहिती ते पुढे कंटिन्यू होईल की नाही, की त्याचं मी काहीतरी वेगळंच बनवेल. तर असं बरंचसं सामान मी जे मला वाटलं की हां आपण याचं आता काहीतरी बनवू शकतो, तर ते मी बाहेर काढले. माझ्याकडे बऱ्याचशा स्टोन चेन आहे, त्यानंतर मोतीवाल्या चेन आहेत, गोल्डन चेन आहेत, त्याचंसुद्धा बघू काही ना काही बनवता येईल. संध्याकाळच्या चहाची वेळ आणि चहा बनतो तोवर ना मी भांडी लावून घेते. पण आज मी खरंच खूप वाचले. आज काय झालं, हा तवा ना तशीच आपल्याला त्याचं जे लाकडी पकड असते ना त्याला उच पकडतो आपण आणि तसाच उचलतो. तर मी तसाच तो लावण्यासाठी घेतला आणि अचानक तो खाली पडला, कारण ते लाकूड आहे ना ते आतमधून खूप खराब झालं होतं आणि त्याची ती लाकडी पकड आहे ती पूर्ण निघाली होती. बरं झालं माझ्या पायावर पडलं नाही, नाहीतर आज काही खरं नसतं. तर तो तवा मी डायरेक्ट टाकून द्यायसाठी काढलाय, तो मी अजिबात वापरणार नाही आहे की हां आपण ॲडजस्टमेंट म्हणून काहीतरी करावं, कारण ते एवढं रिस्की आहे ना की त्याने बोटच जाईल. आज माझं खरंच बोट गेलं असतं आणि खरोखर मी वाचले आहे. तवा चांगलाच आहे, पण त्याला पकडणार कसं, कारण तो लोखंडी तवा असल्यामुळे जड असतो आणि मग ती जी त्याची लोखंडी पकड आहे जी छोटीशी असते ती सुद्धा गरम होते, त्यामुळे काहीच ऑप्शन नाही आहे आणि सांडशीने सारखं सारखं मी त्याला पकडू शकत नाही. तर आता चहा बनवताना रियांश जरा हेल्प करतोय. आणि हा जो आहे तिसरा टिफिन हा स्टीलचा आहे जो रियांश घेऊन जातो. एक दोन स्टीलचे आहेत, एक अगदीच छोटासा आहे आणि एक प्लास्टिकचा आहे, म्हणजे ज्या ज्यामध्ये कधी फ्राईज किंवा मग फ्रूट्स द्यायचे असेल किंवा मग स्नॅक्स असा चिवडा वगैरे द्यायचा असेल तर मी ते प्लास्टिकमध्ये देते. तर नेहमीचंच चहा, भांडी आणि रियांशचा अभ्यास हे सगळी कामं ना एकत्र होतात. आधीच थोडा अभ्यास झाला होता, पण आता फक्त रायटिंग करायचं होतं, म्हणजे लर्निंग झालं होतं, आता ते लिहून दाखवायचं होतं. तर मस्तपैकी मी चहा घेऊन बाल्कनीत आले आणि तो सुद्धा खाली बसलाय, कारण आज बाल्कनी एकदम क्लीन आहे, मस्त स्वच्छ आहे. आज जराही पाऊस आला नाही आणि काहीच घाण झाली नाही. तर ती जी फुलं आहेत ना त्यातलं एक एक फूल रियांश तोडत होता आणि माझं खूप मन दुखतं. त्याला काय ते फूल तोडलं ना की तो बाल्कनीतून असा खाली टाकतो आणि ते असं गोल गोल फिरत खाली जातं, तर ते त्याला आवडत होतं आणि जवळपास अर्धा बंच त्यांनी खाली केला आणि मला माहितीच नव्हतं. हे असंच होतं त्याचं, पण असो त्याला ते एक एक्सायटेड किंवा एक काहीतरी नवीन वाटतं म्हणून ते करत होता. आणि आज जरा अर्धा तास त्यांनी जास्तच अभ्यास केला, कारण आज आम्हाला जायचं आहे बर्थडे पार्टीला आणि असं कुठे बाहेर जायचं असेल किंवा मग काही त्याला हवं असेल तर अर्धा तास ऑटोमॅटिक त्याच्याकडून जास्त अभ्यास होतो. पण काहीच दिलं नसेल किंवा फक्त बोलून अर्धा तास काय पंधरा मिनटंही जास्त अभ्यास तो कधीच करणार नाही. तर गिफ्ट आणायला आम्ही दोघंच जणं गेलो होतो. अश्विनचं तर आज काम चालू होतं आणि हा जो पेन आहे ना तो इरेजेबल पेन आहे, तो त्याला हवा होता. तो दोन तीन ठिकाणी शोधला पण तो काही मिळाला नाही.
गिफ्ट घेऊन आली आहे, पण आत्ता मी काही गिफ्ट तुमच्याशी शेअर केलं नाही. मागच्या व्हिडिओमध्ये गिफ्ट शेअर केलं होतं ना, ते सगळ्यांना कळलं आणि सगळेजण म्हणत होते की बॅग छान आहे, बॅग कुठून आणली हे सगळं. म्हणून म्हटलं की या व्हिडिओमध्ये काही शेअर करायचं नाही, नाहीतर सोसायट्या सोसायटीमधल्या मैत्रिणीही बघतात, सगळ्यांना माहीत पडून जातं. माहीत नाही पडायचा प्रश्न नाही आहे, पण ठीक आहे, मागच्या वेळी दाखवलं होतं, यावेळी नाही दाखवलं. तर आमचा रियांश तयार झाला, त्यानंतर मी सुद्धा ऑलमोस्ट तयार आहे. आणि मागच्या वेळी ब्लॅक कलरचा ड्रेस घातला होता, वन पीस, आणि आता म्हटलं की चला एकदम अपोजिट म्हणजे व्हाईट कलरचा वन पीस घालावा. आणि आता रियांश जा जो हा जंप करत होता ना, त्याचं तेच म्हणणं असतं की मी तुझ्या हाईटपर्यंत आलो आहे, मी तुझ्या खांद्यापर्यंत आलो आहे, आता लगेचच मी तुझ्या हाईटला मॅच करेल, हे सगळं चालू असतं. आणि ह्याबद्दल तुमच्याही कधी कधी कमेंट्स असतात ज्या खूप क्यूट असतात आणि तशाही मला ना फेस टू फेस बरेचदा कमेंट्स मिळतात की तू काही वर्षानंतर त्याची मम्मा नाही त्याची बहीणच वाटणार आहे. आणि तुमच्यासुद्धा कमेंट्समधून आता असंच ऐकायला मिळतं, चांगलंही वाटतं आणि छान वाटतं जेव्हा असं कोणी कॉम्प्लिमेंट करतो. पण ॲक्च्युली मलाही तसंच वाटायला लागलं. एक तर माझी हाईट कमी आहे आणि त्यातल्या त्यात माझा ड्रेसिंग सेन्स किंवा माझी हेअरस्टाईल किंवा माझी राहण्याची स्टाईल अशी आहे ना की मी अशी माझ्या बोलण्यातून किंवा माझ्या राहण्यामानातून राहणीमानातून अशी खूप मोठी वाटतच नाही. मला आवडतं लहान मुलांसोबत बोलायला, खेळायला. तर छान अशी बर्थडे गर्लची ग्रँड एंट्री झाली आणि त्यानंतर फोटो सेशन, आणि ती इतकं एन्जॉय करत होती ना, बघा गाणी चालू आहेत आणि ती मस्त अशी हातफरे करून डान्स करते, इतकी क्यूट दिसत होती. आणि आत्ता एक वर्षाचा बर्थडे नाही करायचा करायचा खूप कन्फ्युजन असतं, पण मला वाटतं करावा, कारण आपला तो आनंद असतो आणि लहान मुलांना काही समजत नाही, पण आपली एक्साइटमेंट त्यांच्यापेक्षा जास्त असते, त्यामुळे करायचा पहिला बर्थडे खूप ग्रँड नाही पण तरीसुद्धा करावा असं मला तरी वाटतं. आणि मस्त लहान मुलांचं असं असतं की सुरुवातीला ते खूप मस्ती किंवा एन्जॉय करत असतात, सगळ्यांकडे जातात, पण ती शेवटी लहान मुलं आहेत, नंतर चिडचिड करणारच, रडणारच. पण तसा विचार करून मग बर्थडे करायचा नाही हा विचार मला कुठेतरी नाही पटत. करायचा बर्थडे आणि ती सुद्धा एक मेमरी राहते. तर ती सुरुवातीला तर खूपच मस्त राहिली, सगळ्यांकडे गेलीसुद्धा, पण नंतर मग लहान मुलांची चिडचिड होऊन जाते. आणि ही आहे आमची गँग, स्पेशली किट्टी गँग आहे, कारण बऱ्याच जणी किट्टीमध्ये आहेत. आणि मी त्यांना सांगत होती की असं आपण वॉक करून येऊ, पण एवढ्या गोंधळल्या आहेत ना त्या, मागचं सगळं व्हिडिओमधलं ते तर होतंच कॉन्व्हर्सेशन, आणि कसं यायचं, काय यायचं, काय करायचं काहीच माहिती नव्हतं. मी फक्त त्यांना हे बोलले होते की फक्त जस्ट सोबत चालून यायचं आहे, पण सगळ्याच्या संग सगळ्या गोंधळल्या आहेत आणि काय केलं त्यांनी काहीच माहिती नाही आहे.
ना त्यात रील बनली ना व्यवस्थित आम्ही व्यव चालत आलो. पण ठीक आहे, ही सुद्धा एक मेमरी आहे, मस्ती आहे. तर सगळ्यांना तुम्ही ओळखतातच, नावानी नाही, पण तरीसुद्धा किट्टी ग्रुपमध्ये बऱ्याच जणी सारख्या दिसतातच. तर आजच्या पार्टीमध्ये सुद्धा भरपूर अशा गप्पा गोष्टी झाल्या आणि भरपूर वेळ आम्ही बसलो होतो, सोबतच केलं. जसं एका साईडला जेंट्स बसलेले दिसतात, अश्विन दिसतात त्यामध्ये, त्यानंतर आम्ही एका साईडला बसतोय, डिनर सोबत केलं आणि बऱ्याचशा गप्पा गोष्टी होतात, मजा येते. हा सुद्धा एक वेळ असतो, म्हणजे फॅमिली टाईम तर असतोच आपला, पण हे जे हा जो वेळ असतो ना तो सुद्धा महत्त्वाचा असतो, तो सुद्धा आपल्या फ्रेंड्ससोबत घालवलाच पाहिजे. साडेदहाच वाजले होते म्हणून अश्विन तिकडूनच वॉकला गेले आणि रियांश बाहेर खेळतोय त्याच्या मित्राबरोबर. आणि आल्यानंतर सगळ्यात पहिली एक्साइटमेंट तीच असते, ह्याच्यासाठी आम्ही बर्थडे पार्टीला जातो, ते म्हणजे रिटर्न गिफ्ट. मग ते छोटं असू देत मोठं असू देत, त्याची एक्साइटमेंट खूप जास्त असते. तर काय मिळालं तेच तो बघत होता. आणि त्यामध्ये मला आवडलेली गोष्ट म्हणजे त्यामध्ये ना पेन्सिलसोबत काय म्हणतात त्याला, जे रॉक पेपर सीझर आले आहेत ना, ते ॲक्च्युली इरेजर आहेत बहुतेक, ते मला खूप क्यूट वाटले.
तर असं झालं बर्थडे सेलिब्रेशन आणि मजा आली आज. आज ना खरं तर लवकर आले मागच्या वेळेपेक्षा, पण आजच्या दिवशी जास्त मजा केली मागच्या वेळेपेक्षा, कारण आज ना आमची गँग होती आणि सगळ्याजणी एकत्र असल्या आणि एकाच टाईपचं असलं ना, म्हणजे फ मस्ती करायची असेल, फन करायचं असेल, थोडंसं गॉसिपही केलं आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या. सो मजा येते अशा वेळी. आणि आज काही असं रेस्ट्रिक्शन नव्हतं, जिचा बर्थडे होता म्हणजे ती सुद्धा माझी चांगली मैत्रीण आहे आणि मजा आली आज. आणि बाकीच्यांना मी काय करायला सांगत होते, त्या काय करत होता, एवढा गोंधळ. आणि माझे व्हिडिओज काही जणी बघतात, सो माझी मजाही घेत होत्या त्या सगळ्याजणी. मागचा व्हिडिओ बहुतेक त्यांनी पाहिला असेल, सो मजाही चालू होती. सो असं झालं आजचं सेलिब्रेशन आणि मजा आली. गेम्स वगैरे खरं तर झाले नाही, पण तरी मुलं गेम्स असले काय नसले काय खूप एन्जॉय करतात, त्यांच्यासाठी तो मोमेंट असतो. आणि एका टाईपच्या सगळ्याजणी असल्या ना की मग तशीही मजा होऊन जाते, मग तिसऱ्या कोणाची गरज लागत नाही जास्त. सो असं होतं. आणि आजचं फुल डे रुटीन तर मी तुमच्याशी शेअर केलेच आहे, बऱ्याचशा गोष्टी केल्या. आणि हे कानातले कसे वाटले मला नक्की सांगा. आणखी माझ्याकडे ना बरेच असे सिल्क थ्रेड आहे, वेगवेगळ्या कलरचे आहे, खूप दिवसापासून ते मटेरियल तसंच पडलंय, पण मला वाटलं की एका ठिकाणी मी बघितलं होतं असं, सो माझ्या डोक्यात ही आयडिया आली आणि हे छान वाटलं. या ड्रेसवर जरा सूटही झाले हे कानातले आणि छान वाटले. सो असं माझ्याकडे आणखी आहे मटेरियल, सो त्याचा आणखी मला काय ब बनवता येईल किंवा मग जे सिल्क थ्रेड आहे त्याचे असे लॉंग इयरिंग्स बनवता येतील का असे वेगवेगळ्या कलरमध्ये, ते मी ट्राय करते आणि झालंच तर तुमच्याशीही शेअर करेल. सो चला मग आता जो पसारा दिसतो इकडे सगळ्या दिसत असतील मी मिररमध्ये किंवा मग या विंडोमध्ये, तो सगळा आवरायचा आहे. आणि आता मी व्हिडिओलाही इथेच एंड करते आणि तुमच्याशी उद्या भेटते परत एकदा छानशा नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चलो बाय बाय.